सांगली कोल्हापूर शहरात दुचाकी चोरणाऱ्यास केले अटक. सहा लाख रुपये किमतीच्या बारा दुचाकी जप्त केल्या. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेची कारवाई. सांगली व कोल्हापूर शहरात दुचाकी चोरणाऱ्या अजय बाळासो पटकारे, वयवर्ष एक्केचाळीस, राहणार विचारे माळ, कोल्हापूर, मूळ राहणार बेळंकी, तालुका मिरज, जिल्हा सांगली या अटल चोरट्याचं स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पोलिसांनी गजाआड केले. त्याच्याकडून सहा लाख रुपये किमतीच्या बारा दुचाकी जप्त केल्यात. पोलीस उपनिरीक्षक जालिंदर जाधव यांच्या पथकानं कोल्हापुरात ज्या ठिकाणाहून दुचाकी चोरीला गेल्या होत्या तेथील सीसीटीव्ही फुटेज तपासले. यामध्ये अजय पटकारे हा अनेक ठिकाणाहून दुचाकी चोरत असल्याचं उघडकीस आलंय. त्यानुसार पटकारे याला पोलिसांनी बेळंकी, जिल्हा सांगली येथील मळ्यातून ताब्यात घेऊन अटक केली. पटकारे यानं शाहूपुरी पोलीस ठाण्याच्या हद्दीत सात, राजारामपुरी हद्दीतून एक, जुना राजवाडा हद्दीतून दोन, मिरज शहर पोलीस ठाण्याच्या हद्दीतून दोन अशा बारा दुचाकी चोरल्याची कबुली दिली आहे. या दुचाकी पोलिसांनी त्यांच्याकडून जप्त केल्या. गेल्या तीन ते चार वर्षांपासून पटकारे हा दुचाकी चोरून त्या कर्नाटकात नेऊन विकत असल्याचं समोर आलंय. त्याच्याकडून आणखी काही गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता आहे.